यंदाच्या गणेश चतुर्थीत गोव्यातील भारतीय राखीव दलाच्या एका पोलीस उपनिरीक्षकावर गौरीपुत्रानं कृपेचा वर्षाव केला आहे. या उपनिरीक्षकाला केवळ पाचशे रुपयांमध्ये two B H K flat आणि त्याच्याबरोबरच सत्तावीस लाखांची कॅश मिळाली आहे. शिरीष कुमार नाईक असं या भाग्यवंत पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. याशिवाय इतर दहा जणांचं भाग्यही गणरायानं उजळून टाकलं असून त्यांना अत्यंत महागड्या गाड्या केवळ पाचशे रुपयांमध्ये प्रदान केल्या आहेत. त्याखालील दहा भाग्यवंतांना टू व्हीलर देऊन त्यांच्याही जीवनात बाप्पानं सुखद वार्ता दिली आहे. चला जाणून घेऊया वार्ता देणगी कुपनाची. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. गोव्यात भारतीय राखीव दलात पोलीस उपनिरीक्षक पदावर सेवा बजावणाऱ्या शिरीष कुमार नाईक यांच्यावर यंदाच्या चतुर्थीत गजाननानं कृपेचा वर्षाव केला आहे. त्यांना केवळ पाचशे रुपयांमध्ये मडगाव रेल्वे स्थानकाजवळच आके भागात ओशिया लाईफस्टाईल या संकुलात एकशे तीन चौरस मीटरचा two B H K flat मिळाला असून त्याचबरोबर सत्तावीस लाख रुपयांची कॅशही मिळाली. शिरीष कुमार यांनी सांगे शहरातील संगमपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची पाचशे रुपयांची महाप्रसाद पावती अर्थात लॉटरी काढली होती. यंदा या मंडळानं या लॉटरीवर पहिल्या भाग्यवंत विजेत्याला टू बी एच के फ्लॅटसह सत्तावीस लाखांची कॅश देण्याचं जाहीर केलं होतं. याच लॉटरीचा ड्रॉ सतरा सप्टेंबर रोजी काढण्यात आला आहे. अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या हस्ते पहिला नंबर काढण्यात आला आणि पोलीस उपनिरीक्षकाचं भाग्य उजळलं. यावेळी गोव्याचे ॲडव्होकेट जनरल देवीदास पांगम ही व्यासपीठावर उपस्थित होते. महाराष्ट्रात दिवाळीला जशा लॉटऱ्या काढल्या जातात तशाच लॉटऱ्यांची परंपरा गोव्यात चतुर्थीच्या काळात बघायला मिळते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा आणि महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. या आयोजनासाठी भक्तांकडून देणग्या दिल्या जातात. याच देणगीतून भाग्यवंत गणेश भक्ताला काहीतरी मौल्यवान भेट देण्याची परंपरा गोव्यात अलीकडच्या काळात सुरू झाली आहे. यातूनच दरवर्षी मंडळांकडून देणगी कुपन अर्थात लॉटऱ्या काढल्या जातात. यंदा सांगेच्या या मंडळानं चक्क two B H K flat जाहीर करून सर्वांनाच अचंबित केलं होतं. कारण गोव्यात घर किंवा जमीन घेणं आता सामान्य गोवेकराच्या हातातही राहिलेलं नाहीये. त्यामुळे अशा प्रकारे केवळ पाचशे रुपयांमध्ये फ्लॅट मिळणं खरोखरच बाप्पाची कृपा म्हणावी लागेल. दरम्यान या मंडळानं दुसरं बक्षीस टाटा प्रायमो दहा चाकी वाहन आणि एकवीस लाखांची कॅश, तिसरं बक्षीस टाटा हिटाची आणि चौदा लाखांची कॅश, चौथं बक्षीस महिंद्रा थार आणि सहा पूर्णांक पासष्ट लाखांची कॅश, पाचवं बक्षीस नेक्सॉन आणि चार पूर्णांक सत्तर लाखांची कॅश, सहावं बक्षीस टाटा पंच ई व्ही आणि चार पूर्णांक सत्तर लाखांची रोख कॅश, तर बारा ते एकवीस पर्यंतच्या विजेत्यांना टी व्ही एसची एन्टॉर्क आणि होंडाची डिओ तसंच पन्नास हजार रुपयांची कॅश अशी एकूण एक कोटी सेहेचाळीस लाख रुपयांची बक्षिसं वाटली आहेत.
पुढील वर्षी चतुर्थीमध्ये हे मंडळ ऑनलाईन लॉटरीची विक्री करणार आहे. तेव्हा यंदा तुमची ही संधी चुकली असली तरी चिंता सोडा, पुढील वर्षी गोव्याबाहेरील गणेश भक्तांनाही नशीब आजमावता येणार आहे. ती बातमी आम्ही तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवू. तेव्हा वेळ न दवडता हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.